रामकृष्ण हरी. आज दुर्गा रागातील abhang घेणार आहे. शास्त्रीय बेस आहे आणि सर्व स्वर शुद्ध आहे त्याच्यामध्ये. दुर्गा रागामध्ये सर्व स्वर गंधार आणि निषाद वर्ज्य स्वर आहेत. या रागामध्ये ध आणि म स्वरसंगती शोभून दिसते. काय वाजून दाखवतो. सा रे म प ध म रे. ही स्वरसंगती आली की तो राग दुर्गाच आहे असं म्हणतात. काय? सा रे म प ध म रे, अशी ध म रे स्वरसंगती गोड आहे. जाती अवढव अवढव, अवढव अवढव म्हणजे पाच स्वर जाताना पाच स्वर येताना. आणि वादी धैवत आहे, संवादी ऋषभ आहे. तर आपण याचे आरोह अवरोह जे आहेत ते एकदा पाहून घेऊ. सा रे म प ध सा सा ध प म रे सा सा रे म प ध सा सा ध प म रे सा. पकडा आणि की चलन काय असेल ते पहा. रे म प ध म प ध म रे रे म प ध म प ध म रे. अशी सर्वसाधारण सुरुवातीची माहिती आहे. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी abhang कसा येतो पाहूया. सेवितो हा रस वाटितो आणि का, सेवितो हा रस वाटितो आणि का. सेवितो हा रस वाटितो आणि का, घ्या रे होऊन का रान भरी घ्या रे होऊ नका रान भरी, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान. विटेवरी ज्याची पाऊले समान. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी, जरी राहे बुद्धी याचे पायी, सीतेवरी ज्याची पाऊले समान. विटेवरी ज्याची पाऊले समान. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सारी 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 रे म रे म रे म रे म प म प म प म प पद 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 म प ध प म प ध प म प ध प म रे सा. तुका म्हणे मज धाडिले निरोपा. आ आ आ तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सात सारे the the स प प ध म म सात सारे the the स प प ध म रे म प ध सा रे म प ध सा रे म प ध सा. तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सात सारे the the स प प ध म रे म प ध सा रे म प ध सा रे म प ध सा. तुका म्हणे मज धारिले निरोपा. आ आ आ आ तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सा रे म रे म रे म प म प म प ध प ध प ध सा ध सा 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 ध प म रे सा. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, धाडिले निरोपा. मार्ग हा सोपा सुख रूप, मार्ग हा सोपा सुख रूप. विठेवरी ज्याची पाऊल समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, पाऊले समान. तर अशा प्रकारे सोपा आहे, समजून जर घेतलं तर. याचं नोटेशन थोडंसं वाजून दाखवतो, म्हणजे अजून सुलभ होईल लोकांना. प म प ध म रे सा, प म प ध प म प ध म रे सा, सेवितो हा रस. एकदम सोपा आहे. प म प ध म रे सा, सेवितो हा रस. रे प प म प ध ध, वाटितो आनिका. रे प प म प ध ध, घ्या रे होऊ नका. ध सा रे सा ध प म प, घ्या रे होऊ नका. ध सा रे सा ध प म प ध म रे सा, रान भरी ध म रे सा. विटेवरी ज्याची पाऊले समान. आता म्हटल्याप्रमाणेच आहे, पुढे पाहूया. म प ध ध सा सा, मनाचे संकल्प. म प ध ध सा सा, मनाचे संकल्प. पावविल सिद्धी ध सा रे म रे सा, पावविल सिद्धी. जरी बुद्धी रे रे साध साध प रे रे साध साध प जरी राहे बुद्धी. थोडीशी ताण आहे इथे. म प ध सा ध प म रे सा याचे पायी म प ध सा ध प म रे सा. सोपं आहे. तुका म तुका मने मज म प साध सा सा तुका मने मज धाडिले निरोपा धसा रे साध प धाडिले निरोपा मार्ग हा सोपा रे रे साध साध प मार्ग हा सोपा. तान म प ध सा ध प म रे सा. सुख रूप विटेवरी ज्याची पाऊले समान. आ आ शास्त्राच्या बेसवर सुंदर असा abhang घेतलेला आहे. माझे व्हिडिओ सर्वसामान्य गावकरी लोकांच्या, साधारण लोकांना शिकवण्याचा मी प्रयत्न करतो. ज्यांना खूप येत आहे त्यांनी ऐकायला काय हरकत नाही, पण माझा फोकस जो आहे तो खेड्यापाड्यातील गरीब लोकांना तिथपर्यंत पोचावं. आणि माझी हाईप करा व्हिडिओ. आठवड्यातून एकदा व्हिडिओ हाईप करता येते, तीन वेळा करता येते. त्याच्यामुळे मला व्हिडिओला पॉईंट्स मिळतात आणि यूट्यूब आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवते. हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. रामकृष्ण हरी.